निळाशार समुद्र आणि आसपासचा रिकामा असलेला किनारा, अशा एखाद्या समुद्र किनाऱ्यावर तुम्ही गेलात, जरा कुठे एक्सप्लोअर करायचं म्हटलं तर लगेचच तुम्हाला काहीतरी खसखस ऐकू आली आणि त्याचा अंदाज लावणार इतक्यात तुमच्यावर एखाद्या भाल्यानं हल्ला झाला. असं कधीही झालं नाहीये, पण होऊ शकलं असतं. कोणासोबत? तर ते म्हणजे एका अमेरिकन व्यक्तीच्या बाबतीत. ही अमेरिकन व्यक्ती आली होती आपल्या भारतामध्ये आणि आपल्या भारतातल्याच एका बेटावरून CIDनं या व्यक्तीला अरेस्ट केलंय. आता कोण आहे ही व्यक्ती आणि नेमकं CIDला या व्यक्तीला अरेस्ट करण्याची कारणं काय, कुठे आहे हे बेट आणि काय आहे या बेटाचा इतिहास, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बंगालच्या उपसागरात एक बेट आहे, north sentinel island, Andaman Nicobar द्वीपसमूहाचाच भाग. पण हे बेट अगदी आयसोलेटेड आहे, कारण इथे जगापासून पूर्णपणे तुटलेले सेंटिनली लोक राहतात. सरकार सुद्धा तिथे सहज पाऊल ठेवत नाही आणि अगदी स्पष्ट कोणालाही तिथे जाता येणार नाही अशा सूचना आहेत. पण अलीकडे एक धक्कादायक घटना घडली आहे. मिखाइलो विक्टोरियोविच पोलिको नावाचा एक अमेरिकन नागरिकानं चक्क या बेटावर बेकायदेशीरपणे घुसण्याचा प्रयत्न केलाय. होय, त्यानं खुरद मादेरा किनाऱ्यावरून बिनधास्त हे बेट गाठलं, ना परवानगी ना माहिती. वर या सेंटिनली लोकांसाठी नारळ आणि कोको कोलाची ट्रीट ही घेऊन गेला, पण त्या बेटावर त्याला कुणीही दिसलं नाही. आता जर एखादा sentinelese tribe चुकून माकून मागच्या जंगलातून बेटावर आलाच असता आणि त्यावेळी थेट त्याचा भाला काढला असता तर या तरुणाचं मात्र काही खरं नव्हतं. पण तसं काही झालं नाही. 31 मार्च रोजी CIDनं त्याला ताब्यात घेतलं. आता विचार करा, हे काही साधं प्रकरण नाही. इथं सरकार सुद्धा हस्तक्षेप करत नाही. तिथले लोक इथं रक्षणवादी आहेत की कोणी बाहेरचा माणूस दिसला तर ते सरळ सरळ हल्ला करतात. पण आता या घटनेमुळे हे बेट पुन्हा एकदा चर्चेत आलंय. बरं, इथे भारतातील इतर लोकांनी कधीच घुसण्याचा प्रयत्न केला नाही असंही नाहीये. एक टीम या बेटाचा सर्वे करण्यासाठी, त्यावर अभ्यास करण्यासाठी इथे आली होती आणि तेव्हा चक्क हे ट्रायबल लोक त्या लोकांशी फ्रेंडली वागले होते. आता नक्की काय आहे या बेटाचा इतिहास आणि कोण आहेत इथले सेंटिनली लोक? तर नॉर्थ सेंटिनेलच्या इतिहासाबद्दल आपल्याकडे फारशी माहिती नाही, पण इतिहासकारांचा असा अंदाज आहे की या बेटावरील रहिवासी मूळतः आफ्रिकेतून स्थलांतरित झाले असावेत. त्यांची शिकारी संस्कृती आहे आणि ते जगण्यासाठी प्रामुख्यानं समुद्री खाद्य खातात. ते शेती किंवा शेती तंत्राचा सराव करत नाहीत असं इतिहासकार आणि संशोधकांना दिसून आलंय. हवाई सर्वेमध्ये असं आढळून आलंय की ते लहान झोपड्यांमध्ये राहतात आणि रीफवर शिकार करण्यासाठी ते प्राथमिक बोटी वापरतात.
2018 पर्यंत भारत सरकारच्या अंदाजानुसार इथली लोकसंख्या जवळजवळ 40 आहे. तरीही काही स्रोतांचा असा दावा आहे की त्यांची संख्या ही सुमारे 100 आहे. माध्यमांच्या सर्वेजनुसार सेंटिनेलीज हे लहान स्नायू आणि खूप काळी त्वचा असलेले आहेत. ते सहसा नग्न असतात, पण त्यांच्या कमरेला बेल्ट बांधतात. महिलांपेक्षा पुरुषांची संख्या जास्त असल्याचं संशोधकांचं मत आहे. सेंटिनीज संस्कृती आणि भाषा हे गूढ आहे. काहींचा असा अंदाज आहे की सेंटिनेलीज ही व्यापक अंदमान भाषा कुटुंबाची एक स्ट्रीम असू शकते, ज्याचा पापुआन भाषांशी संबंध असल्याचं दिसतं. हा भाग आयसोलेटेड असल्यानं इथल्या संस्कृतीशी फारशी कोणालाही माहिती नाही. संपूर्ण जगाला आणि विशेष करून भारताला या बेटात आणि त्याच्या रहिवाशांमध्ये 18व्या शतकापासून रस आहे, पण त्यावेळी कोणीही तिथं पाऊल ठेवलं नव्हतं. 19व्या शतकापर्यंत बाहेरील लोक जवळून आणि पर्सनली आले नव्हते. 1867 मध्ये निनवे जहाज बेटाच्या खूप जवळ कोसळलं होतं. सेंटिनेलीज लोकांनी वाचलेल्यांना मारण्याचा प्रयत्न केला, ज्यांना सुदैवानं वेळेवर वाचवण्यात आलं. 1880 मध्ये ब्रिटिश नौदल अधिकारी मॉरिस विडाल पोर्टमन, ज्यांनी अंदमान बेटांमधील विविध जमातींशी संपर्क साधला आणि त्यांचा अभ्यास केला, ते सेंटिनेलीजना भेटले आणि काही स्थानिकांना राजधानी पोर्ट ब्लेअर येथे आणलं. दुर्दैवानं 6 सेंटिनेलीजच्या गटातील दोघांचा आजारानेच मृत्यू झाला. बाकीचे परिस्थिती आणखी बिकट होण्यापूर्वी घरी परतले. 1981 मध्ये आणखी एक जहाज इथे कोसळलं. कॅप्टन प्रीमारोजची सेंटिनेलीज लोकांशी जवळजवळ प्राणघातक टक्कर झाली होती. कॅप्टननं मदतीसाठी रेडिओ कॉल केला आणि हल्लेखोरांचं वर्णन जंगली माणसं, घरगुती शस्त्र घेऊन जाणारे असं केलं. हे नकारात्मक अनुभव असूनही सेंटिनेलीज लोकांनी 1990च्या दशकाच्या सुरुवातीला बेटाच्या किनाऱ्यावर ॲथोलॉजिस्टच्या एका पथकाला भेटण्याची परवानगी दिली. आता ही परवानगी एका भारतीय महिलेमुळे मिळाली होती, हे तुम्हाला माहिती आहे का? मधुबाला चट्टोपाध्याय ह्या एक भारतीय ॲथोलॉजिस्ट आहेत. ही एक महिला होती म्हणून या लोकांनी तिचं ऐकून घेतलं. शांततेचा संदेश म्हणून पथकानं त्यांना नारळ दिलं. त्यांच्या भेटीदरम्यान ॲथोलॉजिस्टच्या लक्षात आलं की सेंटिनेलीज लोक धातूच्या वस्तूंबद्दल आकर्षित होतात. तरीही कोणतीही सद्भावना अगदीच कमी कालावधीसाठी टिकली. सेंटिनेलीज लोकांनी पुढील कोणत्याही कॅम्पेन्सना किंवा अभ्यासाला परवानगी दिली नाही. 2006 मध्ये सेंटिनेल लोकांनी उत्तर सेंटिनेलच्या पाण्यात बेकायदेशीरपणे मासेमारी करणाऱ्या 2 मच्छीमारांना ठार मारलं. 2018 मध्ये त्यांनी American Christian missionary John Allen Chau यांनी ख्रिश्चन धर्माचा प्रसार करण्यासाठी बेटावर जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांची हत्या केली. तिघांचे मृतदेह अजूनही नॉर्थ सेंटिनेलवर आहेत. चाऊला घेऊन जाणाऱ्या एका साक्षीदारानं सांगितलं की चाऊचा मृतदेह हा समुद्र किनाऱ्यावर पुरण्यात आला होता.
बरं, 2004 साली हिंदी महासागरात आला होता तो भूकंप. भूकंपानंतर नॉर्थ सेंटिनलमध्ये बदल झाला. भूकंपामुळे बेट पाण्याबाहेर काही मीटरनं वर आलं आणि त्यामुळे जवळचा एक छोटासा बेटाचा भाग मुख्य बेटाशी जोडला गेला. कोणतीही नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर सरकार त्या त्या प्रदेशातील लोकांची, त्यांच्या आरोग्याची तपासणी करतं. त्याप्रमाणेच भारत सरकारनं याही लोकांच्या आरोग्याची तपासणी करण्यासाठी विमान पाठवलं होतं. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे या सगळ्याच लोकांना त्या भूकंपाचा, सुनामीचा कोणताही धक्का बसला नव्हता किंवा त्यांच्या तब्येतीतही काहीही फरक पडलेला नव्हता. उलट सरकारनं पाठवलेल्या या विमानावर त्यांनी दगडांनी, भाल्यांनी आणि बाणांनी हल्ला केला होता. 1956 मध्ये भारत सरकारनं आदिवासी जमाती कायद्यानुसार भारतीय आणि परदेशी कोणत्याही भेटीविरुद्ध कठोर कायदे लागू केले. बेटाच्या 9.26 किलोमीटरच्या आत कोणालाही परवानगी नाही. जर तुम्ही स्वतःच्या इच्छेनं तिथं बेकायदेशीरपणे गेलात आणि जमातीच्या हातून तुमचा मृत्यू झाला तर भारत सरकार गुन्हेगारांवर खटला चालवणार नाही आणि तुमचा मृतदेह परत मिळवण्याची जबाबदारी सुद्धा घेणार नाही. भारत सरकार या जमातीचं रोगांपासून संरक्षण करू इच्छितो. जमातीचं भविष्य आधीच धोक्यात आहे. संशोधकांचा अंदाज आहे की ते अखेर स्वतःहूनच मरतील. सेंटिनेलीज लोकांना फक्त त्यांच्या प्रदेशाचं रक्षण करायचं आहे, जसं की अनेक देशांनी यापूर्वी सुद्धा केलंय. जगात 100 संपर्क नसलेल्या जमाती शिल्लक आहेत. त्यांच्या जीवनशैली आणि इतिहासाबद्दल अधिक जाणून घेण्याची आपली उत्सुकता आणि इच्छा असूनही त्यांना तसंच सोडून देणं चांगलं आहे, नाहीतर संशोधक इतिहासकार जीवाला मुकलेच म्हणून समजा. ते शेकडो किंवा हजारो वर्षांहून स्वतःहून जगलेत, लोकांच्या नजरेपासून दूर. आशा आहे की ते पुढील अनेक वर्ष असंच करत राहतील. आता या आयसोलेटेड जमातीबाबत तुम्हाला काय वाटतं? कधीतरी ते मुख्य प्रवाहाच्या प्रकाशात येऊ शकतील का? त्यांनी मुख्य प्रवाहाच्या प्रकाशात यावं का? अजून अशा कोणत्या आयसोलेटेड भागांविषयी तुम्हाला ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.